हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आता वाजत आहे 7:45, 7:30 होत आहेत आणि आज दिवस आहे होळीचा. तर तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तर आज आहे होळी आणि उद्या आहे धुलिवंदन. तर दोन्ही ब्लॉग वेगवेगळे येतील आपले. आणि आता ही आहे आज सकाळची बिलकुल मॉर्निंगची वेळ आहे. जस्ट आता उठली, म्हणजे थोडा वेळ झाला उठलेली. आपले जे कामं होते ते वगैरे झालेले आणि आता जस्ट मी चाय ठेवत आहे. ब्रश वगैरे झालेला आणि चाय वगैरे ठेवत आहे. तर मी गुळाची चाय पिते. आणि मोबाईल सकाळी काही कोणी उठलेलं नव्हतं, मुलं उठायची होती आणि मिस्टर कुठे बाहेर वगैरे फिरायला गेले होते, शायद ते यायचे होते. आणि मी बस चाय म्हणून मांडायचं म्हणून आता स्वतःसाठीच चाय मांडायला घेत होती. तर आधी दूध वगैरे, दुधाची साय आहे ती काढून घ्यायची आणि नंतर दुधाची चाय, म्हणजे दुधाची चाय असते पण ती गुळाची असते. तर हे बघा, इथे मी आधी मोबाईल ठेवला होता फ्रीजवर, तर त्याच्यामुळे फक्त तुम्हाला माझा फेस दिसत होता. आणि आता म्हणून मी मग मोबाईल साईडने ठेवला आहे खाली, जिथे ओव्हन असतं तिथे. तर तिथे थोडंसं का होईना पण दिसत आहे. तर मी आता जस्ट चाय वगैरे ठेवत आहे आणि माझी सकाळची कामं जवळपास चायपासून सुरुवात होते. तर आपण चायमध्ये आधी पत्ती वगैरे टाकून घेऊया. दूध टाकलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी आणि आता पत्ती. तर चाय छान शिजवून घेऊया. आणि हे बघा गूळ, तर असे मी छोटे छोटे गूळ आणते आणि घेता घेता कपही माझा पडून गेला, तर त्याच्यामुळे. आणि गूळ आणते आणि गुळाला छान किसून घेते किसणीने, हे बघा. आणि तो मी एका प्लेटमध्ये किसत आहे. तर तुम्हाला असं वाटतं की चायच्यावर किसत आहे, तर तसं नाही आहे. मी एका प्लेटमध्ये गूळ किसून घेते आणि तो मग गूळ कुट कपामध्ये टाकते. हा चायची मी मला वाटते रेसिपी मी शेअर केली नाही केली असेल, पण तरी पण मी खूपदा दाखवलेला आहे की अशा प्रकारे जर गुळाची चाय तुम्ही बनवाल तर कधीही दुधाची चाय कधीच फुटणार नाही आणि खूप टेस्टी वाटते. आणि साखरेपेक्षा कधीही गूळ तर हेल्दीच असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही चाय प्या, मनसोक्त प्या आणि गुळ पण गुळाची प्या. तर अशा प्रकारे आता मी इकडे चाय आपली शिजत आहे, तोपर्यंत सकाळची कामं म्हणजे रात्री जे भांडे घासलेले होते ते छान लावून घेते. टोपल्यामध्येच ठेवते मी रात्रीचे भांडे, ते मी म्हणजे रात्रीच भांडे लावत नाही यासाठी, कारण मिस्टर आता नुकते फिरून वगैरे आले आणि त्यांनी मग ब्रश केला आणि मग ते आता इकडे आलेले आहेत. तर हे बघा, इकडे आहे आमचा वॉशिंग एरिया. आणि इकडे मग आता मी चला म्हटलं केस वगैरे बांधून घेते यासाठी, कारण आता कामं आहेत आपल्याला, तर त्याच्यामुळे केस तर खुले काही जमणार नाहीच. तर त्याच्यामुळे मग आता आपले कामं सुरुवात करते. तर पूर्ण भांडे वगैरे लावून घेते. रात्रीच भांडे यासाठी लावत नाही कारण ते ओले असतात, त्याच्यामुळे आपले जे रॅक्स वगैरे असतात, म्हणजे जे भांडे ठेवायचे जे, तर ते खराब व्हायला पाहतात ट्रॉल्या वगैरे. तर त्याच्यामुळे भांडे छान रात्रभर वाळू द्या आणि मग ते सकाळी तुम्ही ठेवा. तर हे बघा, हा जो गूळ आहे तुम्ही कपामध्ये टाकून घेत आहे, किसलेला गूळ. 2 कप बनणार आहे, त्याच्यामुळे 2 कपामध्ये वेगवेगळे. मग आता मिस्टरांचंसुद्धा ब्रश वगैरे झालेला आहे, तर मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी पण. तर त्यांचा आवाज आला मला, त्याच्यामुळे मग मी दोघांसाठी ठेवून दिलेला होता. आधी मी माझ्यासाठीच मांडलेला, पण मग आता दोघांसाठी ठेवून दिलेला.
तर अशा प्रकारे छान आपला चाय उकळत आहे. तोपर्यंत जे जे मला वाटतं तेवढे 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 कामं मी करून घेते त्याच वेळात. म्हणजे भांडे असो तिथच्या तिथे किंवा तांदूळ निवडणं असो, भात मांडणं असो, एवढ्या वेळात मी माझे कामं जेवढं जमेल तेवढे मी करते. आणि अशा प्रकारे माझी रोजची मॉर्निंगची सुरुवात होते. तर त्याच्यानंतर बघा आता म्हणजे चाय पाणी आपलं सगळं झालं आहे. माझ्या तिकडे स्वयंपाक सुरू आहे. म्हणजे स्वयंपाक करायच्या आधी बघा पियू आज तिला सुट्टी होती, त्याच्यामुळे ती छान आवरसावर करत आहे. तर सुट्टी असली की तिला आवडतं आवरसावर करायला. तर ती आता जस्ट सोफे वगैरे सगळं बेडशीट सगळं ती लावून वगैरे घेते आणि क्लीन करते घर एका अर्थात सांगायचं. आणि आयूसुद्धा उठलेला आहे, कारण 9 वाजलेले आहे. आणि आता उठल्याबरोबर त्याची इच्छा झाली मॅगी खायची. तर मी म्हटलं तुम्ही इकडे करा, तोपर्यंत मग मी एक व्हिडिओ शूट करून घेते. तर मग म्हणूनच मी तिकडे पियूकडे गेली आधी. पियू लावलू करत होती, आयू त्याच्या पप्पाला मदत करत होता. आयूला खायची होती मॅगी, नूडल्स. तर त्याच्यामुळे मग त्यांनी नूडल्सचं जे पॉकेट होतं त्याला सांगितलं की पाण्यामध्ये टाक, आणि त्यांनी पाण्यामध्ये जस्ट टाकून ते उकडत आहे. तर त्याचे पप्पा जे आहेत, तर माझे मिस्टर, त्यांना सांगितलं कांदा मिरची वगैरे कापून ठेवा. तर ते कांदा मिरची सगळेजण कापत आहेत, म्हणजे ते कापत आहेत. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कामी लागून आहे अशा प्रकारच्यात. आणि यांना थोडंसं वेळ राहिला किंवा यांचं मन असेल तर मग हे मला करू लागतात. म्हणजे कांदा वगैरे काही कापकूप करायचं काम असेल, भाजी तोडायचं असेल किंवा म्हणजे त्यांना त्यांच्या जेवढं वाटेल तेवढे ते करू लागतात, नाहीतर काही नाही. हे बघा आता मी आलेली आहे, त्यांचे कांदे वगैरे मिरची अजून काही कापणं झालेले नाहीच आहे. तर त्यांच्या स्पीडने म्हणजे त्यांना जेवढा वेळ लागतो तेवढा देऊन द्यायचं, ते आपले करत बसतात हळूहळू. त्यांचं मूडवर आहे, करूशा वाटलं तर करतात, नाही तर तेही नाही. तर हे बघा आता मी मॅगी बघत आहे, तर मला वाटतं शिजलेली आहे. तर आता ती मग जस्ट काढून घेते. आणि आयु खूप वाट बघत आहे मॅगीची. अशा प्रकारे मी बनवून घेतली मॅगी, आम्ही खाल्ली. आणि मग ही आहे दुपारची वेळ. तर ही बघा चिमणी, आमच्याकडे मी जे सांगितलं आहे बाहेर जे मनी प्लांट आहे आणि त्या मनी प्लांट एक तार आहे, तिथे एक खिडा आहे, तिथेच चिमणीने आपला घोसला बनवला आणि तिथे तिचे अंडेसुद्धा होते आणि आता 2 पिलेसुद्धा झाले तिला. तर छान ती आपल्या छोटेसे आहेत, मला वाटतं 2-3 दिवस झाले त्या पिल्लांना. ती मस्त चिमणी येते आणि कोणती चिमणी आहे तर मलाही नाही माहिती ही. तर हीच येते आणि आपल्या तोंडामध्ये काहीतरी छोटंसं घेऊन येते आणि ती आपल्या पिलांना अशी देते, म्हणजे आपल्या तोंडातलं काढून त्यांच्या तोंडात टाकते असं. अशा प्रकारे ती त्यांचं पोट भरते. तर हे बघा तुम्हाला दिसतसुद्धा असेल अशा प्रकारे 2 पिल्ले आहेत तिथे. आम्हालाच भीती वाटते की खूप छोटासा तिचा जो घोसला आहे आणि त्याच्यामध्ये ते पडतेत की काय, म्हणजे अशी भीती वाटते, पण ती बरोबर करते आणि बरोबर ठेवते. तर ज्यांचं त्यांचं बरोबर सगळ्यांना लागून आहे तर ते बरोबर करतात ॲडजस्ट. आणि ही चिमणी रोज त्यांना मी साईडला पाणी आणि तांदूळ वगैरे टाकून ठेवते, जर तिला खायचे असेल तर, म्हणजे त्या भिंतीवरच जवळपासच तिला दिसावं असं. पण मात्र ती झाडाचं काहीतरी घेऊन येते आणि मग त्या पिलांच्या तोंडात टाकते, त्यांच्या चोचीमध्ये देते आणि ते बघा ते पिल्ले आपले मस्त खातात. अशा प्रकारे त्यांचंसुद्धा पोट भरतं आणि आहे ते जोपर्यंत आता त्यांना उडणं येणार नाही तोपर्यंत ते राहतील, मग एक दिवस तेही उडून जातील. हे बघा ही आहे चिमणी ती. आणि छान वाटतं म्हणजे त्यांना पाहून. ती चिमणी येते आणि तिच्याबरोबर एक चिमण्यासुद्धा येतो, म्हणजे दोघंही जण येतात. ती राहिली की तो राहते, तो राहायला गेला की ती राहते, अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे यांचं असतं. त्याच्यानंतर ही आहे दुपारची वेळ आहे. दुपारची वेळ आहे. सगळ्यांचं जेवण झालेलं होतं, मिस्टरांचंसुद्धा जेवण झालेलं होतं आणि ते कसेच काहीतरी बोलत होते. तर मग आयु त्यांच्यासमोर बसला आणि आयु त्यांचा असाच व्हिडिओ घेत होता. त्याला काय वाटलं तर माहीत नाही. तर अशा प्रकारे यांचं सुरू होतं. आता आज आहे सायंकाळ आणि मी सकाळीच सगळी तयारी करून ठेवलेली होती. ती म्हणजे आज सायंकाळी मला बनवायचं होतं. मिस्टरांनी सांगितलं की होळी आहे आणि बघा आता रात्रीचे 11 होत आहे आणि मी आता व्हिडिओ अपलोड म्हणजे व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर करत आहे आणि मुलांची अशी किरकिर सुरू आहे की खूपच. तर बघा मी आज बनवणार होते, सांगण्या सांगण्यात विसरून गेले. मला वडे आणि त्याचसोबत भजे, दह्याची कढी आणि पुरणपोळी. तर पुरणपोळी मी आज गुळाची बनवली, साखरेची बनवली नाही. आता जनरली मी जास्त करून साखरेचीच बनवते, म्हणजे साखरेचीच बनवते. आज मी पहिल्यांदा गुळाची बनवली, त्यामुळे की काय माहीत नाही, कोणीही खाल्ली नाही, जास्त कोणालाच आवडलेली नाही ती. माहीत नाही का तर, पण झाली खूप सुंदर होती. मी सगळं करून ठेवलेलं, मग वहिनीने येऊन ती बनवली जस्ट. तर अशा प्रकारे मी बघा इथे वडे काढून घेत आहे आणि भज्या म्हणजे वडे काढून घेत आहे. तर एका हाताने काढत आहे, दुसऱ्या हाताने टाकत आहे वडे वगैरे. तर त्याच्यामुळे आता मी तर इंगेज होऊनच आहे, कारण दोन्ही हात माझे आहे हेच आहेत, कामातच आहे. आणि मिस्टरांनी म्हटलं चल आता तू कामात आहे, तर मी पण आता थोडासा वेळ आहे माझ्याकडे. तर त्यांची ड्युटी होती, पण मात्र थोडासा वेळ असल्यामुळे त्यांनी म्हटलं सकाळपासून तू करतच आहे, कारण आज खरंच मला खूप वेळ झाला कामाला. हालाकी पियूने थोडीशी मदत केली, पण तरी पण खूप वेळ झाला, कारण सकाळी नाश्त्याचे वगैरे भांडे झाले. त्यानंतर मग मी सकाळीच पुरणचं वगैरे बनवलं आणि पुरणची आज कमाल झाली. तर त्याच्यामुळे खूप सारे भांडे पडले. तर भांडे घासणं, कपडे धुणं, म्हणजे सगळे कामं करता करता मला आज 1 वाजला जेवायला, 2 वाजले. त्यानंतर आणखी 4 वाजता उठून आणखी तेच म्हणजे वडे करायचे म्हणून डाळ भिजवून ठेवली होती. मग ती आज डाळ वाटायची, पुरण भिजवलेलं होतं ते वाटायचं, त्याचा गोळा करून ठेवायचा, म्हणजे खूप कामं होते. तर आता मग मी वडे करत आहे, तर भजे बनवायचे होते. भज्यासाठी मग कांदे वगैरे जे लागत होते, तर मी आता भजे इकडे करत आहे. इकडे मिस्टर कांदे आणि मिरची वगैरे चॉप करून देत आहे मला. तर अशा प्रकारे मग आता काम लवकर झालं. कोणी मदतीला असलं की काम खरंच लवकर होते. आणि मी सांगितल्याप्रमाणे आज त्यांचा मूड होता, त्याच्यामुळे ते सकाळपासूनच लागले होते. सकाळीसही म्हणजे सकाळीच ते बसलेले होते तेव्हा त्यांनी नूडल्ससाठी कांदे मिरची कापलेले आणि आतासुद्धा भजे खायचे होते, त्याच्यामुळे त्यांनी कांदे मिरची कापायला सुरुवात केली. त्यांना म्हणजे जनरल ते कांदे मिरची लसण म्हणजे अशा प्रकारचे कामं ते करून देतात जर त्यांना वाटलं तर, आणि घरी असेल तर, नाहीतर मग आपल्यालाच करायचं असतं. तर असेल कोणी आणि असं एक्स्ट्रा, तर जेव्हा स्वयंपाक बनवतो तर तेव्हा खरंच असेल तर खरंच मदतच होते. तर त्यांची आज मला खूप मदत झाली, त्याच्यामुळे माझे जे काम आहे मला 2 तास लागायचे, 1 तासात माझे कामं निपटलेली. कारण इकडे मी करत आहे तोपर्यंत त्यांनी सगळंच करून दिलं होतं, फक्त मला मिश्रण एकत्र करून टाकायचे होते बस. अशा प्रकारे आता माझे झाले आहेत वडे आणि वड्याबरोबर आता त्यांचे शेवटचा बघा गोळा आहे, तर मी आता काढून घेते तो एकीकडे. आणि मग त्यांनी म्हटलं की आता मी चॉप करत आहे ते, तर हे मी चॉपर ऑनलाईनच बोलवलं होतं, खूप सुंदर चॉपर आहे ते. आणि हे बघा अशा प्रकारे माझे वडे आणि भजे झाले आहेत तयार. हे बघा इतके वडे बनवले आणि भजे वगैरे बनवले, खूप टेस्टी झाले वडे भजे अशा प्रकारे आणि छान वाटतात, म्हणजे खूप आवडतात. आमच्याकडे मिस्टरांना आणि मुलीला फार आवडते, आयूला आणि मला तसे फारसे काही आवडत नाही. आणि आता बनवायचे होते ते म्हणजे पुरणपोळी, तर ते आता बनवते म्हटलं. हे बघा टाईम होत होता आणि जेवायची वेळ होती तशी 6:45 झालेली होते. हे बघा नंतरही बनवली पुरणपोळी वगैरे. तर आमचं जेवण झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. मग आमचं जेवण झालं, दह्याची कढी, भात, पोळी सगळंच झालेलं आहे, जेवण झालं आमचं सगळ्यांचं. त्यानंतर मग आता हा शेवटचा व्हिडिओ आहे, म्हणजे भांडे वगैरे माझे सगळेच झालेले घासून. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. हे बघा भांडे वगैरे मी सांगितलं पूर्ण किचन क्लीन होऊन आहे आणि भांडे रात्री घासले, कारण उद्या सकाळी सुटल्याबरोबर ते पूर्ण असे कोरडे होऊन राहतात आणि मग आपल्याला लावायला बरं होतात. तर मी तुम्हाला टाईम दाखवते. आणि हे बघा टाईम जवळपास 10 वाजले आहेत आणि मुलं आहेत घेऊन आहेत दोघंही अभ्यास, पण माहीत नाही आयु काय करत आहे. तर बुक तर घेऊन आहे पण त्याचं काही मन लागत नाही आहे. आणि बघा अंधार, बाहेर अंधार गच्च आहे. जस्ट आम्ही जेवण वगैरे झालं, फिरलो वगैरे, मग भांडे वगैरे सगळे क्लीन केले आणि त्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. आणि त्याचबरोबर आमच्याकडे होळीसुद्धा पेटलेली. तर हे बघा आमच्याकडे अशा प्रकारे होळी पेटवली. मला जायला वेळ नाही मिळाला कारण मला घरीच कामात वेळ होऊन गेला. तर मस्त होती होळी. आणि होळीचे काही म्हणजे हा तर व्हिडिओ आहे, आमच्या घरा साईडला जी कोरडी जागा आहे तिथे केलेला आहे. तर मी सकाळी नक्की दाखवेल. आणि त्याच दरम्यान आला पाऊस. पावसामुळे खूप गडबड गोंधळ झाला, कारण पाऊस होता आणि ती आग अशी भयंकर आणि हवा इतकी चालत होती की खूपच, त्याच्यामुळे सगळेजण आपापल्या घरी पळाले. आणि काही बाई आहेत ज्यांनी होळी वगैरे तिथे केली, तर काही तिथले त्यांचे फोटोज आणि व्हिडिओज मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. बाय फ्रेंड्स, भेटू आपण असे छानशा ब्लॉगबरोबर. आणि उद्याचा ब्लॉग आणखी नक्की बघा, धुलीवंदनचा स्पेशल राहील तो. तर बाय.